हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? चला भाऊ बहिणी, सकाळीच एक व्हिडिओ टाकला होता मी, परत काही व्हिडिओच नाही टाकला. झोपली होती जरा, पण झोप लय लागले बरं का, कारण की वातावरण बी असं झालेलं आहे ना, पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यात हवा फॅनची जीव असा कसं असं दमून गेल्यासारखं वाटतं की झोपावं. झोपली होती बरं का मी, पण असं डोळं झाकून काय जास्त गाडमध्ये नाही, गाढ झोपीत नाही झोपून गेली. कारण की कसं आहे, आता पूनमताई गेलेले आहे श्रीगोंद्याला, तिचं काय काम होतं आणि बाजार हाट बी वाटतं आणायचं होतं, त्यामुळं गेली ती. मी मला म्हणत होती चल, पण मी काय नाही गेली. म्हणलं मी नाही बाबा येत. एकतर पावसाचं वातावरण बी आहे, पाऊस बी येतोय सारखा रिमझिम रिमझिम, आणि सारखा पावसात भिजून दुखणं आलं म्हणजे कुठं काय करता. आधीच तर 10-12 दिवस आजारी होती मी, तुम्हाला माहितीच आहे. आणि आता दुखणं आलं म्हणजे लय डेंजर दुखणं येतं, मग मला जात नाही लवकर माझं दुखणं. झोपली होती मी, पण आता काय झालंय म्हणलं चला आता ती येस तोपर्यंत काहीतरी करून ठेवावं. चपात्या म्हणलं कराव्या त्या, आणि चपात्याचं पीठ मळतीन, चपात्या करते आता. मग तुमचं दाजीन हे चाललं होतं, म्हणजे दोघं चालली होती ही तुमचं दाजीन.
चालू भाऊ बहीण आम्ही.
इकडं वाक, इकडं माहिती चालतं.
चालू होतो भाऊ बहीण आणि त्यात पाऊस बी आला. पाऊस आल्यामुळं थांबलो होता, मग पाऊस बी यायला लागला.
गेले मग ते दोघं नवरा बायको. जा मग म्हणलं तुम्ही बी काय नाही बाबा येत, म्हणलं करावा स्वयंपाक. आता कसं आहे भाऊ बहिणींना, मी 2 दिवसासाठी आलेली होती. कशासाठी आलती ही पण तुम्हाला माहिती आहे. मी आलती पोरींच्या बड्डेसाठी आलेली आहे. शिवण्याचा काल झाला बड्डे, आता येणाऱ्या 7 तारखेला पियाचा बी बड्डे आहे. तर मी आता यायच्या अगोदरच ह्यांचं चाललं होतं की मावशी बड्डेला ये, मावशी बड्डेला ये. तसं माझं तर काही नक्की नव्हतं, पण पुरी नाराज होत होत्या व. म्हणून कसं आहे माहिती आहे का, लेकरांचं मन नाराज करायला मला नाही आवडत, त्यासाठी मी आले म्हणलं बड्डेला. आणि आता आली तर म्हणलं सैतांशी पियाचा बी बड्डे आहे 7 तारखेला, तर म्हणलं जावं बड्डे करूनच पियाचा. आता बऱ्याच माझ्या भाऊ बहिणींचं मला म्हणणं आहे की योगिता तू कधी जाणार आहे तुझ्या घरी, म्हणून आता शिवण्याचा बड्डे झालाय तर तू आपलं भांडणं तंडणं व्हायच्या आधी तू तुझ्या घरी जा, असं मला बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे. तर भाऊ बहिणींना जाणारच आहे, जाणारच आहे. आता बड्डे झालेला हे मला पण कळतंय, जायचंय. पण आता विषय काय झाला, एका पोरीचा बड्डे झालाय, दुसऱ्या पोरीचा आता येणाऱ्या 7 तारखेला बड्डे आहे पियाचा. त्यामुळं मला हात लय दुखतो बाय, मोबाईल मी कुठेतरी ठेवती. पूर्ण वातावरण असं झालंय, ढगाळ वातावरण आहे, ढगाळ. त्यात खिडकी उघडी ठेवलेली.
ठेवला मोबाईल कशाला तर लावून, काय होतं हात लय दुखतो मोबाईल आता धरून धरून हे दुखतो सगळं माझं, त्यामुळं मग काही नीट दिसना झालं गड्या भाऊ बहिणींना. मोबाईलमध्ये तोंड बी असं हलतंय सारखंच. आता एक सकाळी ताई एका दादा आहे काय माहिती, तिचा मला कमेंट आलती की पूनम ताई पूनमकडले पैसा आहे, तुला कुठं खर्च करावा हे कळा नाही, तू तिच्याकडं मोबाईल घे. तर भावा बहिणी तिचा पैसा तिला, आणि पैसा कमवायला काय सुखाने पैसा येत नाही, त्याला कमवावा लागतोय. आणि मस्त पैसा माणसाला लय दिसतो, पण त्याला वाटा लय असतात जायला, पैशाला काय वाटा थोड्या असतात जायला, बरोबर आहे का नाही? किती तुम्ही लाखोने करोडांनी कमवा, पण ते काय आपल्यापाशी राहायला येत नाही, घर बांधून राहत नाही आपल्याला, त्याला हजार वाटा असतात पैसा जायला. त्यामुळे तिचा तिला परपंच आहे. अयो तिचं लेकरं लेकरं बाळ घर परपंच, त्यात कशाला आपल्याला मोबाईल, जसं आहे तसं तर मी चालवतच असते. बघू आपल्या ह्यानं जर भेटला नशिबानं तर घेणार, बदलायचाच मला हे मोबाईल, कारण काय झालं व्हिडिओच नीट नाटकं दिसना नाही तर सारखं असं म्हणजे तोंड हल्ल्यासारखं होतं ना, असं एवढं कॅमेऱ्याला पण नीटनाटकं दिसा नाही. ही दुखतंय माझं बी तिच्यासारखं, मैदाळा दुखतंय, काय 12 महिन्याचं दुकान करी असल्यावानी झाले, काय करायचं. बर्थडे तर झाला आता जोरदार मस्तपैकी असं काय ते शिवण्याचा जोरदार <clears throat> कसं आपलं साधं सिंपलच केला होता. तर बऱ्याच माझ्या बहिणींच्या मला कमेंट आलते की योगिता शिवण्याचं बड्डे बेत काय बनवला होता, म्हणजे बड्डेचा बेत, शिवण्याचा जी बड्डे झाला ना त्याला जेवणाचा बेत काय बनवला होता स्पेशल, हे आमच्या बहिणींना मला बरंच विचारलं होतं. तर काय झालं भाऊ बहिणींनो, काल आम्ही ह्या टायमाला पूनम ताईन मी म्हणजे 3-3:30 वाजता गेलो होतो काल आम्ही श्रीगोंद्याला. त्यात मग बरेच असं अपूर्वाला कपडे घ्यायची राहिली होती, कारण की पिलूला आणि शिवण्याला कपडे मी आणले होते तिकडंच येताना, पण राहिली होती अपूर्वा. मग अपूर्वाला कपडे घ्यायला गेलो, कपडे घ्यायला गेल्यानंतर ना काय लगे लगे तरी चॉईस होतंय का नाही होत का नाही त्याला बघावं लागतंय जरा चांगली, त्यामुळं तुम्हाला सांगते तिथंच गेला जरा वेळ लागला. मग अपूर्वाला कपडे घेतली, कपडे घेतल्यानंतर ना मग केकच्या इथं गेलो, केक ही घे बघितला, तसंच ती असं डबलचाच केक घ्यायचा होता बरं का, पण काय डबलचा केक मग लगे लगे काय बनवून नव्हता भेटणार आपल्या, त्यामुळं मग जे होता ना सिंगलचा केक, ते सिंगलचाच केक घेतला, काय चॉकलेटचं पुडं घेतलं, फरसाणा बिरसाणा काय असेल ते घेतला. आणि मग घरी यायला उशीर झाला आपल्याला, उशीर कारण की इथनं किती 15-17 किलोमीटर का काहीतरी आहे इथनं श्रीगोंदा पूनमताईच्या इथनं, त्यामुळं मग घरी यायला उशीर झाला. मग तिथनं आल्यानंतर ना तयारी, पुरींना म्हणजे पुरींना काय फुगं बी फुगवून नव्हतं ठेवलं आणि काहीच नव्हतं केलेलं. मग आल्यानंतर ना आम्ही पूर्ण तयारी केली आणि ते फुगं बी काय चिटकत नव्हतं त्या फरशीला, पण तसंच आपलं चिटकावलं कसं तरी.
केला आपलं शिवण्याचा बड्डे साजरा काय करायचं. आता सकाळी तुम्हाला सांगते पूनम ताईचं काय म्हणणं होतं भावा बहिणीनं लेकरा बाळांसाठी. म्हणजे तिचं असं म्हणणं आहे की एखादा लेकरू बाळ तिचं नाही तर आता प्रत्येकाचंच आपलं जी व्हिडिओ बघणार आहे ती परत तुम्हाला सांगते प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की एखादा लेकरू बाळ व्हावं, आपल्या आपल्याला कशाला केलंय, बरोबर आहे का नाही? आपल्याला सुखादुखात आपल्या साथ देणारा एखादा तरी लेकरू पाहिजे, तर बरोबर आहे सगळ्यांचं भाऊ बहिणींना. असं कुठली मुलगी आहे की तिला वाटत नाही की आपल्या लेकरं असावी ती नसावी ती. अशी कुठली मुलगी आहे की तिला वाटतं की आपल्या लेकरं नसावी ती. प्रत्येक मुलीला असं वाटतं की चला बाबा आपल्याला पण एखादा असावं, बरोबर आहे का नाही? त्याच्या आधाराने तर आपल्याला जगायला येते. आपलं सुख दुःख आहे ते त्या लेकराकडे बघूनच जगायची एक असते ती प्रेरणा आपल्याला भेटते. पण आता माझा विषय कसा आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, मी जे आहे ना मी कशा परिस्थितीत राहते, कशा परिस्थितीत राहत नाही, कशा परिस्थितीत जगते, कशा परिस्थितीत जगत नाही, ही माझी मला माहिती आहे. कुणालाही सांगून काहीच उपयोग नाही त्याचा. आणि इथून पाठीमागं तुम्हाला सांगते, समजून जर घेतलं असतं ना तर सध्या माझी ही परिस्थिती नसती. पण तुम्हाला खरं ते सांगते, जर मला समजून घेतलं असतं किंवा माझ्या भावना समजल्या असत्या किंवा जी मला काय आहे काय नाही हे जर मला समजून घेतलं असतं, जी माझी सध्याची परिस्थिती नाही माझी कधीच परिस्थिती नसते. माझी बी जरा वेगळी परिस्थिती असते काहीतरी, किंवा असते मुलं बाळं पण, असं नाही की नसते. आता जी काही गोष्टी तुम्हाला सांगते लेकरा बाळांसाठी आहे ही भरपूर प्रयत्न करून मी बसलेली. जेवढा पैसा येईल ना एवढा दवाखान्यावरच खर्च केलेला आहे मी. जितका पैसा कमावला ना इतका पैसा तर आहे ना दवाखान्यालाच मी घालवलेला आहे. आणि दवाखान्याला पैसं मुलासाठी जर ट्रीटमेंट घ्यायचं म्हणलं तर भावा बहिणीनं थोडं पैसे लागत नाही, तर त्यासाठी भरपूर पैसा लागतो त्याला दवाखान्याला. कारण की त्यांचं सोनोग्राफीचं पण, सोनोग्राफी किती महाग आहे ही पण तुम्हाला माहिती आहे. परत तुम्हाला सांगते, जरी डॉक्टरांची फी नसली ना, जी मेडिकलमधले जी गोळ्या लिहून देतात ना ती गोळ्या 5-5 आणि 6-6 हजाराच्या एक एका टायमाच्या गोळ्या होत्या. मग ते ट्रीटमेंट मी 2 ते 2.5 वर्ष म्हणजे चांगलं 2-3 डॉक्टरांचं माझं ट्रीटमेंट आहे. या डॉक्टरकडे फरक नाही पडला, दुसऱ्या डॉक्टरकडे, दुसऱ्या डॉक्टरकडे फरक नाही पडला, तिसऱ्या डॉक्टरकडे, आणि जे आहे चालू तर आहेच चालू माझं. लेडीज प्रॉब्लेम, मानसिक पाळीसाठी मला प्रॉब्लेम, एकदा जर प्रॉब्लेम आला तर तुम्हाला सांगते महिना महिना दीड दीड महिना माझं एवढा त्रास होतो मला, तरी मला कोणी विचारत नाही. माझे मला दवाखाना करावं लागतं तर माझे मलाच बघावं लागतं. मग असं वाटतं की चला बाबा मी ही समाज म्हणतोय, परत सगळे म्हणतात की असावं असावं, आता असावं ही प्रत्येकालाच वाटते. त्यांना काय ते त्यांना थोडे माहिती आहे माझ्या लाईफमध्ये काय आहे आणि काय नाही, कसं प्रॉब्लेम आहे तर कसं नाही तर माहिती, हे कोणाला माहीत नाही. सगळ्यांना असं वाटतं की हो मला पण वाटतं हो. परत कधी कधी असा विचार येतो की बाबा भला आपल्याला असं वाटतं की लेकरं बाळं असावी ती, पण त्याची जबाबदारी घेणार त्याला बाप पण खमराट पाहिजे ना त्याचा, म्हणजे माझा नवरा. माझा नवरा तुम्हाला सांगते स्वतः त्याला म्हणजे असं आता जास्त काय नको बरं का बोलायला ह्या विषयावर मला.
नाही मला काय बोलायचं जास्त. पण कसं आहे माहिती आहे का, मुलांची जबाबदारी घ्यायला सुद्धा माणूस ती सामर्थ्य पाहिजे, काय मन लागत नाही. आणि आज पहिले लय वेगळं होतं, आजकाल लय वेगळं आहे. ते शिक्षणासाठीच भरपूर असा खर्च होतोय. त्यांना लहानाचं मोठं करायचं सोपं नाही काय, असं नाही की जन्म देऊन साईडला व्हायचं आहे. त्यांचं भरपूर अशा काही गोष्टी आहेत ते बघाव्या लागतात. आणि ती मी माझी एकटीच आहे ना, कशी बशी जगती तुम्हाला सांगते मी. त्यात असं वाटतं की कुठं एखाद्या म्हणजे असं जन्माला लेकरू घालून त्यांचं उगा हाल करत बसायचे ते. त्यामुळे आपलं हाही बरं आहे, लेकरं असून बी सुख नाही, नसून बी सुख नाही, असं काम आहे भावा बहिणींना. तर चला असू द्या, जे माझ्या मनात होतं हे मी बोलली. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.